सर्व लोकांच्या ops वर सुप्रीम कोर्टाने जारी केले नवीन आदेश. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत ops वर सुप्रीम कोर्टाने जाहीर केले नवीन आदेश. तत्पूर्वी आपण नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट आपल्यापर्यंत सहज पोहोचतील. तर असेच नवनवीन लेटेस्ट घडामोडी अपडेट पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करा, कमेंट लाईक करायला विसरू नका, मित्राला शेअर करायला विसरू नका. केंद्र सरकारचे कर्मचारी अजूनही सर्व पेन्शन योजना लागू करण्यास प्रवृत्त आहेत, कारण भारताचे सर्वोच्च न्यायालय देखील सर्व पेन्शन योजनाबद्दल सरकारकडून नोटीस मागवत आहे. भारतातील काही राज्य त्यांच्या राज्य कर्मचाऱ्यांना जुन्या पेन्शन योजनेनुसार पेन्शन देत आहे, जी कर्मचाऱ्यांसाठी खूप फायदेशीर आहे. परंतु ह्यामुळे सरकारवर आर्थिक बोजा वाढत आहे. म्हणून केंद्र सरकारने अजूनही नवीन पेन्शन योजना सुरू ठेवत आहे. तुम्ही देखील सरकारी कर्मचारी असाल आणि जुनी पेन्शन योजना परत मिळवायची असेल तर तुम्ही हा लेख वाचा, जिथे आम्ही जुन्या पेन्शन योजनेसाठी सर्वोच्च न्यायालयाचा नवीनतम निकाल जोडला आहे. केंद्र सरकारच्या कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन योजना ops पुनर्संचयित करण्याचे निर्देश देणार. क्यू दिल्ली उच्च न्यायालयाचा निर्णय भारताच्या सर्वोच्च न्यायालयाने कायम ठेवला आहे. भारतातील सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला ops पुनर्संचयित का करू नये हे स्पष्ट करण्यासाठी 4 आठवड्याच्या आत अर्ज करण्यास सांगितले आहे. SCIने फेब्रुवारी 2024मध्ये पुढील सुनावणीसाठी हे प्रकरण सूचीबद्ध केले आहे. केंद्र सरकारने म्हटले आहे की ते सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशाचे पालन करेल आणि विहित मुदतीत अर्ज दाखल करेल. अखिल भारतीय राज्य सरकारी कर्मचारी महासंघ AISGEF ने अधिसूचित केले आहे की सर्वोच्च न्यायालय सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ops पुनर्संचयित करेल असा आशावाद आहे. जुन्या पेन्शनचे फायदे. पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना निवृत्तीनंतर पेन्शन म्हणून रक्कम दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत एखाद्या सरकारी कर्मचाऱ्यांचा निवृत्तीनंतर मृत्यू झाल्यास त्याच्या कुटुंबाला पेन्शनची रक्कम दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत सरकारी कर्मचाऱ्यांना त्यांच्या पगाराच्या 50% रक्कम पेन्शन म्हणून दिली जाते. जुन्या पेन्शन योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांना पगार कापला जात नाही. जुन्या पेन्शन योजनेअंतर्गत निवृत्त सरकारी कर्मचाऱ्यांना 20 लाख रुपयापर्यंतची ग्रॅज्युटी दिली जाते. न्यायालय देखील योजनेबद्दल सरकारकडून नोटीस मागवत आहे. कर्मचाऱ्यांसाठी जुनी पेन्शन फायदेशीर आहे. सरकारवर आर्थिक बोजा वाढत आहे. अजून नवीन पेन्शन योजना सरकार सुरू ठेवत आहे. सर्वोच्च न्यायालयाने केंद्र सरकारला 4 आठवड्याच्या आत अर्ज करण्यास सांगितले आहे. एशियाने फेब्रुवारी 2024मध्ये पुढील सुनावणीसाठी हे प्रकरण सूचीबद्ध केले आहे. सर्वोच्च न्यायालय सर्व सरकारी कर्मचाऱ्यांसाठी ops पुनर्संचयित करेल अशी आशावाद आहे.